हॅलो नमस्कार. आज चालू आहे आपलं घरामध्ये काहीतरी काम आणि काय काम चालू आहे तर चला आता तुम्हाला मी दाखवते आपल्या घरात आज काय काम चालू आहे.
नका दाखव.
किती आघाव आहे ना तू.
कोण म्हणलं?
मी बोलते ना.
असं कोणाला पण आगाव नाही म्हणायचं, मारल ते.
हो ना, कोणाला पण नाही, तुला तुला. फायनली बघा खूप सारं आवरलेलं आहे मी. बाकीचं हे असं इकडे सामान ठेवलं आहे, सगळं झाडून वगैरे घेतलं बाकीचं. आणि फायनली ही अशी रेडी झालेली आहे किचन ट्रॉली. बघा मस्त दिसती. हँडल पण खूप छान आहेत. आणि मध्ये या प्रकारचं बनवून घेतलं. आणि याच्यामध्ये काहीच नाही अजून, ते लावायचं आहे, वरतीच लावून घेतलं फक्त त्यांनी. इकडे दूध ठेवलंय गरम करायला आणि इकडे भेंडी टाकली शिजायला. भेंडीची भाजी बनवते आणि सकाळचं पालक पनीर आहे. आपली जी किचन ट्रॉली आहे फायनली तयार झालेली आहे आणि आज खूपच थकलेली आहे मी आणि मुलं दोघे पण अभ्यास करत आहे. तर कसा वाटली माझी किचन ट्रॉली ते कमेंट सेक्शनमध्ये न नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तर चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.